ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
आमदार विश्वजीत कदम यांच्या हस्ते औदुंबर येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन. श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम व युवा नेते ऋषिकेश लाड यांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र दत्त मंदिर औदुंबर परिसर सुधारणा करणे, पायरी मार्गावर सावली शेड उभारणी करणे, रक्कम 25 लाख योजना, पर्यटन विकासासाठी मूलभूत सुविधा कामाचा भूमिपूजन करण्यात आले. यावेळी विश्वजीत कदम यांनी दत्तगुरु दर्शन घेऊन आरती केली. अंकलखोपचे सरपंच राजेश्वरी सामंत व ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते आमदार कदम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.